जय लहुजी. मी सुधाकर भाऊ पाटोळे, लहुजी शक्ती सेना पश्चिम महाराष्ट्र कोर कमिटी अध्यक्ष. संपूर्ण जिल्ह्यातल्या मातंग समाजाच्या लोकांना आणि माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे की उद्या एक दोन हजार पंचवीस पुणे येथे मातंग समा समाजाचं पहिलं राष्ट्रीय अधिवेशन होत आहे. तिथं संपूर्ण समाजाला कळकळीची विनंती आहे की आपण त्या ठिकाणी येऊन सन्माननीय मातंग समाजाचे उदय समाज सन्माननीय विष्णुभाऊ कसबे साहेबांना ताकद देण्यासाठी आणि ह्या महाविधे अधिवेशनाच्या निमित्तानं त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तुमचे आमचे नेते, राज्याचे लोकप्रिय मुख मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संपूर्ण टीमच्या उपस्थितीत होत असलेला हा सोहळा एवढेच नव्हे तर राज्यातले अनेक आमदार, राज्यातले अनेक खासदार आणि केंद्रीय मंत्री या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मातंग समाजाच्या अस्तित्वाची लढाई आपण उद्या आपण लढणार आहोत. त्यासाठी राज्यातल्या आणि जिल्ह्यातल्या सर्व मातंग समाजाच्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि समाजाला त्या ठिकाणी आपल्या समाजाच्या पदरामध्ये काहीतरी पाडून घेण्यासाठी आपण त्या ठिकाणी आपली ताकद दाख दाखवावी एवढीच मी संपूर्ण समाजाला विनंती करतो.
नमस्कार, मी खंडू बनसोडे, लहुजी शक्ती सेना पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष. उद्या दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य विथ मातंग समाजाचं महाअधिवेशन दसभुजा गणपती मैदान, सहकार नगर, पुणे येथे आयोजित केलेलं आहे. तर सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व समाज बांधव, विविध संघटना, नेतेगण, पुढारी या पुण्याच्या दिशेनं रवाना व्हायचं आहे आणि हजारोच्या नाही तर लाखोच्या संख्येनं तिथं उपस्थित राहायचं आहे. आज या ठिकाणी लहुजी शक्ती सेना सर्वच टीम आणि मातंग समाजाला मी आवाहन करतो की उद्या हजारोच्या नाही तर लाखोच्या संख्येने संख्येनं तिथं उपस्थित राहून अधिवेशन.